नमस्ते नमस्ते मित्रांनो, नमस्ते. वाचक, प्रकाशक, वितरक सर्वांना नमस्कार. आपणाला सर्वांना ज्ञात आहे की माझी 150हून अधिक पुस्तकं प्रकाशित आहेत आणि आता लवकरच आपण 200 पुस्तकांचा टप्पा पार करणार आहोत. आता आजच 6 पुस्तकं, कथा आणि कादंबऱ्या बाजारात आल्या. त्यांचा परिचय करून देण्याच्या दृष्टीने हा संसार. मित्र, हा पहिला कथासंग्रह आहे आकृत. फार छान कथा येते. तुम्हाला माहिती आहे की 700 750 कथा मी लिहिल्या. या कथासंग्रहाची 224 पाने असून त्याची किंमत आहे 450 रुपये. सदरक्षणाय हा कथासंग्रह आहे. याची 344 पानं, मोठा आहे. 680 रुपये त्याची किंमत आहे. पानझडी ग्रामीण भागातल्या वर्णन, माणसं, राहणीमान, संस्कार याच्यावरची ही कादंबरी 256 पाने, किंमत 520 रुपये. नियती. नियती ही सुद्धा ग्रामीण भागाच्या जीवनावरती आधारित कादंबरी आहे. त्याची पानं आहेत 232 रुपये, किंमत आहे 460 रुपये. गावगाडा. आपल्याला वाटतं की आपला पूर्वीचा गाव राहिला नाही, पण आजही गावामध्ये गावभाव, भावबंध, स्नेहसंबंध यांना गाव एक बांधून ठेवलेलं आहे. अशाच एका घटनेवर छानपैकी कादंबरी गावगाडा, किंमत आहे 640 रुपये आणि पानं आहेत 320. आपण म्हणतो की फार मोठी माणसं जन्माला यावी लागतात किंवा नावालौकिकाला येतात. मित्रांनो, आपल्या अवतीभोवतीसुद्धा जगावेगळी माणसं वावरत असतात. ते निष्पृहपणे समाजसेवा करत असतात. खूप अशी माणसं आहेत. माझ्या समाजामध्ये अशी माणसं आलीत आणि मी त्यांना टिपले, शब्दबद्ध केले. अगदी जवळपास तुम्हाला माहीत असलेली माणसं असतील ती. आणि हा त्यांच्यावरचा छानसा असा संग्रह म्हणजे जगावेगळी माणसं. 320 रुपये याची किंमत आहे. रमेश शेलार, सन्मान बुक सेंटर, गोकुळनगर, पुणे 46 या ठिकाणी आपल्याला ही पुस्तकं प्राप्त होतील. पुन्हा एकदा विनंती, प्रकाशक रमेश शेलार, सन्मान बुक सेंटर, गोकुळनगर, पुणे 46 या ठिकाणी आपण या पुस्तकासाठी संपर्क साधा. आपणाला अर्थातच मोठ्या प्रमाणात कमिशन दिलं जाईल.